गोष्टी या जी आरमध्ये नमूद केलेल्या आहे, ज्यामुळे ज्यांना रस्ता नाही किंवा ज्यांचा रस्ता मोडलेला आहे त्यांना रस्ता मिळण्यामध्ये खूप मोठी अशी मदत होणार आहे. मग हे जी आर काढण्यामागचं कारण काय आहे हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर मग पाहूया. नमस्कार मंडळी, मॅन विथ मल्टी टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाने कालच म्हणजेच दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर काढलेला आहे, ज्या जी आरमध्ये महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड म्हणजे एम एल आर सीचे कलम एकशे त्रेचाळीस प्रमाणे जो आपण सर्वे नंबर जो रस्ता मागतो, सर्वे नंबरच्या रस्त्याची मागणीचा जो अर्ज करतो त्याच्यासाठीचे नियम आता त्यामध्ये बदललेले आहेत किंवा त्या नियमामध्ये आता लोकांच्या सोयीसाठी त्यामध्ये बदल केलेला आहे. तसंच मामलेदार कोर्ट ॲक्टचे कलम पाच दोन प्रमाणे जे आपण एखादा रस्ता मोडल्यानंतर तो जर रस्ता पूर्ववत करायचा असेल तर आपण पाच दोन प्रमाणे अर्ज करत होतो, त्याच्यामध्ये देखील आता नियमांमध्ये थोडासा बदल केलेला आहे.